MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
सार्वजनिक आरोग्य मंत्री प्रकाश आबिटकर यांनी घेतले श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचं दर्शन. चोपडा ते मंदिर आरोग्यमंत्री गेले चालत. राज्याचे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांनी आज श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचं दर्शन घेतले. यावेळी मंदिर समितीच्या वतीनं समितीचे ज्ञानेश्वर महाराज जळगावकर यांनी आरोग्यमंत्री श्री आबिटकर यांचा शाल व श्री विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, आरोग्य संचालक डॉक्टर विजय कंदेवार, अतिरिक्त संचालक डॉक्टर संदीप सांगळे, आरोग्य उपसंचालक डॉक्टर राधाकिशन पवार, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुहास माने, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले, मुख्य निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर श्रीकांत कुलकर्णी, उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर महेश सुडके उपस्थित होते. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी चौफळा ते श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर व मंदिर परिसर वाहन प्रतिबंधित क्षेत्र म्हणून घोषित केलाय. या अनुषंगानं मंत्री महोदय तसेच राजशिष्टाचारनुसार अति महत्त्वाच्या व्यक्तींसाठी श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी मंदिर समितीमार्फत वाहनांची उपलब्धता करण्यात आली आहे. परंतु सार्वजनिक आरोग्य मंत्री आबिटकर यांनी मंदिर व मंदिर परिसरात भाविकांची मोठ्या प्रमाणात असणारी गर्दी लक्षात घेता भाविकांना कोणताही वाहतुकीचा त्रास अथवा अडथळा निर्माण होऊ नये यासाठी चौफाळा ते मंदिरपर्यंत दर्शनासाठी चालत गेले.